गुरुवार 6 मार्च 2025. लूक लिखित शुभवर्तमानातून घेतलेले आजचे वाचन. येशूने आपल्या शिष्यास म्हटले, मनुष्याच्या पुत्राने पुष्कळ दुःखे भोगावी, वडील मंडळी, मुख्य याजक व शास्त्री यांच्याकडून नाकारले जावे, जीवे मारले जावे आणि तिसऱ्या दिवशी पुन्हा उठवले जावे याचे अगत्य आहे. त्याने सर्वांस म्हटले, जर कोणी माझ्यामागे येऊ इच्छितो तर त्याने आत्मत्याग करावा व दररोज स्वतःचा क्रूस उचलून घेऊन मला अनुसरावे. जो कोणी आपला जीव वाचवू पाहतो तो त्याला मुकेल, परंतु जो कोणी माझ्याकरिता आपल्या जीवास मुकेल तो त्याला वाचवील. जर कोणा एका मनुष्याने सगळे जग मिळवले आणि स्वतःला गमावले किंवा स्वतःचा नाश करून घेतला तर त्याला काय लाभ? चिंतन. माणसाने सारे जग मिळवले पण स्वतःचा आत्मा गमावला तर त्याला काय लाभ? आजच्या शुभवर्तमानातील ह्या वाक्याने संत फ्रान्सिस झेवियरच्या जीवनाचा कायापालट झाला. परमेश्वराचे वचन आत्मसात केल्यानंतर आपल्या देखील जीवनाचा कायापालट होऊ शकतो. श्रद्धेचे जीवन जगण्यासाठी आणि आपल्या आत्म्याच्या उद्धारासाठी आपण या जगातील बऱ्याच गोष्टींचा त्याग केला पाहिजे. आजच्या पहिल्या वाचनातून परमेश्वर आपणास सांगतो की मी तुझ्यापुढे जीवन आणि मरण ठेवले आहे, पण तू जीवन निवडून घे. आपला देव परमेश्वर याच्यावर प्रीती कर, त्याची वाणी ऐक व त्याला धरून राहा, कारण त्यातच आपले जीवन आहे. या पवित्र जीवनाचा अर्थ समजण्यासाठी प्रभू येशू आपणास आत्मत्याग करण्यासाठी बोलावत आहे. जर कोणी माझ्यामागे येऊ पाहतो तर त्याने आत्मत्याग करावा आणि दररोज स्वतःचा क्रूस उचलून मला अनुसरावे. आत्मत्याग करून स्वतःचा क्रूस उचलून प्रभू येशूच्या मागे जाणे यातच खरा जीवनाचा अर्थ आहे. त्यामध्येच आपले तारण आहे. आपल्या शाश्वत तारणासाठी आणि इतरांच्या तारणासाठी आपण त्याग करण्यास तयार असले पाहिजेत. शाश्वत दृष्टिकोन नजरेसमोर ठेवून जीवन जगणे बऱ्याच जणांना कठीण जाते, कारण आपल्या जीवनात बऱ्याच वेळेला आपले प्राधान्यक्रम चुकीचे असतात. आपण ह्या जगात पुष्कळ संपत्ती कमावली, पण आपल्या जीवनात देवाची कृपा नसेल आणि विश्वासाचा अभाव असेल तर त्या संपत्तीचा काय लाभ?
प्रभू येशूच्या मागे जाऊन जीवनाला कवटाळणे यामध्येच खरा सुज्ञपणा आहे. प्रभू येशूला माझ्या जीवनामध्ये प्रथम प्राधान्य देऊन त्याच्या ठाईच आणि त्याच्यासाठीच मला जीवन जगायचे आहे असा ठाम निश्चय करूया.